नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी आली होती जळगावला, कारण की आमच्या आजीचे म्हणजे माझ्या आजीचे इतके फोन चालू होते की बाळा तू ये, मला लहान पोरांची खूप आठवण येते, म्हणजे माझ्या शंभूची आणि सईची खूप आठवण येते, मला भेटायचं, त्यांची खंतही लागली. तर मग त्यासाठी आम्ही आजीला भेटायला आलो होतो. म्हणजे कालच आलो होतो, पण काल रात्री उशीर झाला, त्यामुळे मग काल तर मी शूट नाही केला. आणि आज सकाळी जेवण वगैरे करून मस्त आराम करत होती, तर मग त्यामुळे मी खूप आराम केला, एकदम फ्रेश झाली. आता उठली, चहा वगैरे घेतला आणि आता मस्त म्हटलं चला एक ब्लॉग बनवूया, तुमच्याशी शेअर करूया, म्हणून मग आता आम्ही आलेलो होतो. ही बघा सयू, सई कुठं आली तू?
Jalgaon.
तुझ्या फ्रेंड्सला हाय नाही करत ना तू?
Hi friends.
आजीला आजीचं खूप चालू होतं की मामाला भेटायला ये म्हणून खूप दिवसापासून फोन करत होती, तर आम्ही आजीला भेटायला आलेलो होतो. तर मग आता चला मम्मीला घरातून बोलवून आणूया, आपण थोडीशी शेतात जाऊ, मम्मीचं शेत बघून येऊ. कसं बोलव ना आजीला, म्हणा चल शेतात फिरून येऊ आपण, चल. हे माझ्या मम्मीचं छोटंसं घर आहे, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच होतं, माझं गाव माझं शिवारमध्ये. मम्मी चल ना, आवरून झालं तुझं?
हा हा, आवरून झालं.
चालते ना?
हो हो.
हे माझे पप्पा आहेत. चल मग मम्मी जायचं का शेतात, आपण चक्कर मारून येऊ.
हो हो, जाऊ चल. हो हो, जाऊ.
Hi friends.
<laughs> बघा सयूला, सईला तर खूप आनंद होतो माझ्यासोबत कॅमेरा समोर यायला.
What did you do?
गुरं त्याचं सायंकाळी त्यांना चारा टाकलाय खायला. इकडेही सोय असते त्यांची, इकडं दुपारी बांधलेले असतात आणि तिकडं रात्रीचे बांधलेले असतात. सायंकाळचे सहा वाजलेले आहेत, तर सूर्य पण मावळतोय आता, खूप छान दिसतोय तो. म्हणून म्हटलं सायं दुपारी कसं भरपूर ऊन असतं ना, तर त्यामुळे घराच्या बाहेर निघायची इच्छा नाही होत. तर म्हणून म्हटलं मग सायंकाळीच मम्मीला म्हटलं आपण चक्कर मारायला जाऊ. तर हे गुरांसाठी चारा टाकलेला आहे इकडं, हे हरभरे टाकलेत मम्मीने तिच्यासाठी.
हा हा
हा.
ह्या साईडला मम्मीने ढोले आणि लसूण लावलेला आहे. लसूण तर मम्मी एवढा लसूण लावला, पूर्ण अख्खी ओळ लावली का?
हो हो. हा.
ढोले पण भरपूर टाकलाय, छान आलाय ढोले पण
आता करायचं का?
हम्म.
मस्त.
चला.
शंभूला पण शेतात जायला खूप आवडतंय, नाही तर घरात त्याची किरी किरी चालूच असते.
मग.
आईला तर नुसतं नुसतं धुमाकूळ घालायला पाहिजे शेतात ना सयो.
हाय फ्रेंड.
त्याचं शेत माझं बरंच तीन चार एकरचे गॅप जाऊन मग त्याचं शेत लागतं.
असं इथे चाललं का?
आधी माझ्या लहान काकांचं लागतं, नंतर दोन नंबरच्या काकांचं, मग माझ्या भावाचं शेत लागतं. म्हणून थोडा वेळ होतोय जायला, पायी पायी जातोय ना.
अम्मा करावती घे ना.
गाडीवर पण यायची सोय आहे इकडं.
अय मम्मा करावती घे.
ओ का ग कडेवर का बरं?
माझे पाय दुखून आले.
कसे दुखून आले? चालायचं असतं ना, शेतात आल्यावर चालायचं असतं.
चालतात.
हे उन्हाळी कांदे लावले, ते काका त्यांचे आहेत ना का कांदे? छान. इथून ह्या कांद्यांपासून म्हणजे हा जो बांध आहे ह्या बांधापासून इकडं मम्मी त्यांचं शेत सुरू होतं. हे बघा सहयोग कशी चालते. हे बघा इथून खूप सुंदर दिसतंय. हे जेवढेही कांदे दिसत आहे ते मम्मी त्यांचे आहेत. सायो ह्यावेळेस खरंच शेतात फिरायला खूप मज्जा येते आणि मस्तही वाटतं, फ्रेश वाटतं. आणि त्यात माझी झोप झाली असल्यामुळे तर मी ते एवढी फ्रेश फील करते ना, खूप सुंदर. हे इनलाईनवर लावलंय ना इकडचं?
हो, चल इकडे.
हो बरोबर. हे जे कांदा लावलेलं आहे इकडचं, हे जे नळ्या दिसत आहे ह्या संपूर्ण इनलाईनच्या नळ्या आहेत. म्हणजे तिने वाफच लावलेलं आहे, फक्त इनलाईन पसरवून दिलेली आहे, नळ्या पसरवून दिल्या आहे आणि त्याच्यावर तिने हे कांदा लावलेलं आहे. हेही तुकडं तिने तसंच लावलेलं आहे, फक्त इकडं फ्लड लावलेलं आहे, म्हणजे इकडं वाफ्यांनी बारे बारं भरायचं असतं. हे कांदे तिने फ्लड लावलेलं आहे. मस्त आहे, कांदे छान आहेत, फक्त त्याला भाव भेटला म्हणजे झालं. शेतात तर त्यामुळे सर्व नवीन नवीन वाटतंय त्याला.
काय आहे? आ अबू आहे, अबू अबू आहे, अबू अबू अबू.
पिंपळगावच्या शेतात आम्ही गेलेलो, पण त्या दिवशी तो झोपलेला होता, तर मग त्यामुळे तो आता शेतात येऊन आणि त्याला खूप छान फ्रेश वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय त्याला, नवीन दिसतंय काहीतरी.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. ये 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 ये.
काय काय बटरफ्लाय, वाव.
ते बघ, ये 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 ये. बोलो.
होऊया. मम्मी आज काय बनवायचंय खायला?
आज डाळ बट्टी, फ्लावरची भाजी, पोळ्या, भात.
असं बनवायचं काय?
हो हो,
आपण चारच लोक आहे, साधंच काहीतरी बनवलं असतं ना.
मग साधच आहे ना.
साधंच आहे.
मग
मम्मीला माहिती आहे मला डाळबट्टी खूप आवडते, तर मग मग मम्मी म्हणते मी आल्यावरती एकदा तरी डाळबट्टी बनते, पण तरी पण आई माऊली काय म्हणतात नाही का, तर ती माझ्यासाठी बनवतच असते नेहमीच.
चल का सई, वरती ये, वरती चल.
चला मग बनवूया, कसं बनवते मम्मी आपण बघूया ते डाळबट्टी आणि फ्लावरची भाजी पोळी. भेटूया मग आपण.
हम्म?
तर पोचलोय आपण आता घराजवळ. स्वयंपाक पटकन करूया, कारण यांच्याकडे लवकर जेवण करतात आणि लवकर झोपी पण जातात. तर चला मग. ती बघा माऊ केव्हा आली तू? हां आत्ताच आली, फ्रेश झाली? अरे वा.
शंभू
बघ माऊ मावशी पण आली कॉलेजवरून.
शंभू.
मामावशीने घेतलंय शंभूला. सई खाटेवर बसलीये. थकली बाळा तू शेतात? थकली, चालून आली ना? बघा काका बाबा आणि शंभू छान खेळताय. सोनू मामा सोनू मामा आणि गोलू मामा आत्ता ट्युशनवरून आले, तर शंभू आणि सई त्यांच्या मागे लागले की मामाला एक चक्कर द्या म्हणून. तर मग ते आता फिरवायला घेऊन चालले. शंभू कुठे गेला होता तू? मामासोबत भुर्र गेला होता ना बाळा? शंभूला गाडी एवढी आवडते ना, तर शंभूला गाडीच्या खाली उतरायची इच्छाच नसते. बघा ही परी, ही माझ्या भावाची मुलगी आहे मोठी. हाय शंभू, कोण आहे? मामा. मम्मी काय करते?
मी डाळ धुते.
डाळ धुत. मम्मीने डाळला फोडणी देण्यासाठी मटेरियल तयार करून ठेवलं आहे आणि एक साईडला ती बट्टी बनवते. ज्या शिजवून घेतल्या आहेत इल्लीची पात्रामध्ये, त्या अशा कापून घेतल्या, त्या मस्त खरपूस तळते. मग बघू, हे बघा एक एक पूड मोकळी आली त्याची, खूप सुंदर आणि खूप क्रंची पण आहेत. गरम आहेत ग त्या, हे बघा खूप क्रंची आहेत, खूप सुंदर आहे. हे बघा एक एक पूड. तर स्वयंपाक रेडी झाला आहे. मम्मीने भात, डाळ, फ्लावरची भाजी, तांदळाची भाकरी केली. मला खूप आवडते तांदळाची भाकरी पण, आणि बट्ट्या केल्या आहेत. माझ्या दोन नंबरच्या काकूने भजींची आमटी केली होती म्हणून तिने भजींची आमटी देऊन पाठवली, आणि सगळ्यात लहान काकूने पिठलं बनवलं होतं, मग तिने माझ्यासाठी पिठलं देऊन पाठवलं. मला पिठलं पण खूप आवडतं आणि भजीची आमटी पण खूप आवडते. म्हणजे आज माझा सगळा फेवरेट मेनू बनवला आहे. तर मित्रांनो आता जेवण झालं आहे, सुंदर होतं जेवण. आणि मला तर असं झालं होतं काय काय खाऊन काय काय नाही, कारण सगळेच पकवान माझे फेवरेट होते. म्हणजे अनफॉर्च्युनेटली ते त्यांनीही बनवले. आम्ही काय मी काय कोणाला सांगितलं नव्हतं की हे बनवा की ते बनवा म्हणून, त्यांनी बनवले अनफॉर्च्युनेटली, आणि ते सगळेच माझे फेवरेट निघाले. आणि खरंच खूप सुंदर जेवण होतं. थोडं आळणं होतं पण ठीक आहे, <laughs> कारण त्यांच्याकडे सगळेच जण आळणं खात असतात, आमच्याकडे थोडं खारट खातात, म्हणजे आम्ही मालेगावला थोडं खारट खातो. पण सुंदर जेवण होतं, खूप मस्त होतं. तर तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.